तुमचे सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत पावट्याची भाजी. खूप छान बनवून तयार होते. तर चला सुरुवात करूया आपण भाजी बनवायला. त्यासाठी मी इथे कढाई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये तेल टाकून घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. म्हणजे आपला कांदा हा हलकासा सोनेरी कलर येऊपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा आपला फ्राय झालेला आहे. आता तो कांदा बाजूला साईडला करून आपल्याला त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत पाच सात व त्याही चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला किसलेले सुक्कं खोबरं, तेही आपल्याला यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण टाकून घेऊया बारीक चिरलेला टोमॅटो, तोही आपल्याला या मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे ही भाजी बनवायची आणि खूप झटपट बनवून तयार होते. तुम्ही डब्यासाठी लहान मुलांना किंवा तुमचे मिस्टर वगैरे असतील तर तुम्ही त्यांना टिफिनला ही भाजी बनवून देऊ शकता. खूप सोप्या पद्धतीने बनवून तयार होतो याचा मसालाही. आता आपण याला मिक्सरवर बारीक करून घेऊया. आपला मसालाही व्यवस्थित बारीक झालेला आहे. आता आपण पुन्हा एकदा कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण टाकून घेऊया आलं व लसूण पेस्ट. आलं लसूण चांगलं फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण टाकून घेऊया जो आपण मिक्सरवर बारीक करून घेतलेला मसाला होता तो, व त्याला आपण फ्राय करून घेऊया मस्त असं, जोपर्यंत मसाला आपलं तेल सोडत नाही तोपर्यंत. आता यामध्ये आपण टाकून घेऊया गरम मसाला दीड चम्मच, काश्मीरी लाल तिखट दीड चम्मच व हळद अर्धा चम्मच. याला चांगल्या प्रकारे फ्राय करून घेऊया. आता यामध्ये आपण टाकून घेऊया पावट्याच्या बिया ज्या आपण सुरुवातीला तुम्हाला दाखवल्या होत्या, व यालाही आपण फ्राय करून घेऊया मस्त असं. खूप टेस्टी अशी भाजी बनवून तयार होते. आता याची वाफ काढून घेण्यासाठी आपण यावरती पाच मिनिटं झाकण ठेवूया, जेणेकरून आपण जेव्हा पाणी टाकल ना तेव्हा व्यवस्थित शिजल्या जातील फास्टमध्ये. भाजीमध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. जो आपण मिक्सरवरती बारीक केला होता मसाला त्याच भांडं धुवून मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल की अजून यामध्ये कोणता मसाला ॲड केला आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं.
आता आपण यामध्ये टाकून घेऊया चवीनुसार मीठ. एक वेळ तुम्ही या पद्धतीने बनवून पहा, खूप टेस्टी अशी बनवून होते ही भाजी व सगळेच आवडीने खातील, लहान मोठे सर्व. आता पुन्हा एकदा आपण यावरती पाच मिनिटं झाकण ठेवून देऊया. आता तुम्ही पाहू शकता आपली मस्त अशी भाजी शिजून तयार झालेली आहे. खूप अशी घट्ट अशी ग्रेव्हीदार आपली भाजी बनवून तयार झाली आहे. आता आपण यावरती गार्निश करण्यासाठी कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.